मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी पंचवीस हजारांची लाच घेताना पोलीस उपनिरीक्षकासह कॉन्स्टेबल जेरबंद. मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी पंचवीस हजाराची लाच घेताना पोलीस उपनिरीक्षकांसह कॉन्स्टेबलला अटक करण्यात आली आहे. परशुराम पवार असं पकडण्यात आलेल्या उपनिरीक्षकाचं नाव असून लक्ष्मण शिंदे असं कॉन्स्टेबलचं नाव आहे. नंदुरबार अँटी करप्शन विभागानं ही कारवाई केली आहे. पकडलेला लाचखोर पोलीस उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबल हे तालुका जालना पोलीस ठाण्यात कार्यरत होते. दरम्यान या कारवाईमुळे जालन्याच्या पोलीस दलात एकच खळबळ उडाली असून मटक्याच्या व्यवसायाला पोलिसांचा आशीर्वाद असल्याचं अधोरेखित झालंय.
अ, तक्रारदार याच्या तक्रारीवरून प्राप्त झाली होती की अवैध धंद्याला मदत करण्यासाठी अ, पोलीस स्टेशनचे अ, grade P S I Parshuram Pawar आणि पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंदे यांनी अ, मागणी केली होती आणि त्यानुसार त्या मागणीचा सापळा अ, नंदुरबार येथील अँटी करप्शनवाल्यांनी पडताळणी केल्यानंतर तो सापळा सक्सेस झालेला आहे. त्यामध्ये परशुराम पवार यांनी अ, पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली आणि ती वापस पण केलेली होती आणि लक्ष्मण शिंदे यांनी पवार साहेबाला भेटा असं एक सांगितल्यामुळे त्याची संमती अ, आल्याकारणाने दोन दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांचा सी आर नंबर तीनशे ते एक एकतीस ऑब्लिक पंचवीस कलम सात, सात ए आणि बारा लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अँटी करप्शन ब्युरो करत आहे.